नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी, धाराशिव शहरातील एक सामान्य नागरिक म्हणून समस्त धाराशिवकरांच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतोय की उद्या सकाळी ठीक 11 वाजता RP college समोर आपल्या गावात शहरातून जाणारा जो बार्शी ते औसा रोड आहे, ह्याला जवळपास 9 ते 10 महिन्यापूर्वी मान्यता भेटली आहे. ही त्याची वर्क ऑर्डर आहे. एवढं होऊन सुद्धा अजूनही काम चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे जो आपला जिजाऊ चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जो रस्ता आहे, ज्याच्यामध्ये शाळा कॉलेजेस मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामध्ये एवढे खड्डे झाले. नूतन शाळेपाशी आम्ही सकाळी गेलो होतो तर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जायला जवळपास गुडघ्याभर पाण्यामधून जावं लागत आहे. त्याच्यानंतर ST स्टँडपासून सांजा नाका रस्ता जो आहे तो आज सकाळी तर एवढा विदारक रूप झालं होतं की पूर्ण रस्ता नदीमय झाला होता. रस्त्यामध्ये खड्डे दिसत नव्हते, रस्ता लोकांना नीट गाडी चालवता येत नव्हती. ह्याच्यामध्ये कितीतरी लोक पडले, काही काही लोकांचे ह्या रस्त्यावर जीव गेले, तरीही प्रशासनाला जाग येत नाहीये. 9-10 महिन्यापूर्वी टेंडर होऊन सुद्धा आणि कंपनीला भेटून सुद्धा आतापर्यंतही रस्त्याचं काम शहरात चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे समस्त धाराशिवकरांनी उद्या सकाळी 11 वाजता RP college येथे जमावे व रस्त्याचं काम लवकर चालू व्हावा याच्यासाठी जन आक्रोश या प्रशासनापर्यंत सरकारपर्यंत पोचवावा ही मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.